ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षम तत्वमसी अशा मंत्रोच्चाराने सांगलीतील श्री संस्थान गणपती मंदिर आज भक्तिमय वातावरणाने भारावून गेले. मंदिरातील दर्शन मंडपात 250 महिलांनी एकत्रितरित्या अथर्वशीर्ष पठण करत गणरायाच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण केली. हा विशेष धार्मिक सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आला होता. भाजपचे नेते पृथ्वीराज पाटील यांच्या पुढाकाराने आणि माजी नगरसेविका भारती दिगडे यांच्या सहकार्याने हा सोहळा संपन्न झाला. पंचायतन संस्थानचे व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांनीही या उपक्रमात मार्गदर्शन केले. पृथ्वीराज पाटील, सौ विजया पाटील, सौ प्रियंका पाटील यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांनी यामध्ये सहभाग घेतला. लाल साड्यांमध्ये सजलेल्या महिलांनी अत्यंत उत्साहाने आणि भक्तिभावाने पठण केले. त्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय आणि सकारात्मक ऊर्जेने भारावला होता. यावेळी बोलताना पृथ्वीराज पाटील म्हणाले, देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भक्ती मार्गाने शुभेच्छा देण्यासाठी हा सोहळा आयोजित केला. त्यांनी जगासमोर भारताच्या शक्तीचे दर्शन घडवले आहे. त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या नेतृत्वात देशाची प्रगती होत राहो अशी आम्ही प्रार्थना केली आहे. या कार्यक्रमाला भाजप मंडल अध्यक्ष रवी वाधवणे, प्रदेश महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा स्वाती शिंदे, प्रकाश बिरजे, माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, बाळासाहेब काकडे, बाळासाहेब बेलवलकर, गीतांजली ढोपे पाटील, शीतल सदलगे, मयुरेश व मुकुंद पेडणेकर, श्रीकांत शिंदे, सुशांत गवळी, प्रशांत देशमुख, रघुनाथ नार्वेकर, किरण कपाले, मोहन जामदार, बंडू पोद्दार, भाऊजी बेलवलकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे निवेदन विजय कडणे यांनी केले.
मी गणपती चरणी प्रार्थना करेन की श्री नरेंद्रजी मोदी यांना दीर्घ आयु आरोग्य लाभावं आणि त्यांचं आरोग्य हे चांगलं राहावं आणि त्याचबरोबर समस्त सांगलीकरांचं आरोग्यही चांगलं राहावं. आपण सर्व उपस्थित असणाऱ्या प्रत्येक महिला भगिनी असतील, इथे उपस्थित असणारे बंधू असतील, त्या सर्वांचं आयुष्य उज्ज्वल हो, त्यांचं आयु आरोग्य उत्तम राहो, हे या ठिकाणी मी प्रार्थना करतो. आणि एक चांगल्या उपक्रमाची सुरुवात आज सांगलीच्या आराध्य दैवताच्या चरणी होते याचा आम्हा सर्वांना आनंद आहे. आणि तुम्ही सर्वजण उपस्थित झाला त्याबद्दल मनस्वी आम्हाला आनंद होतोय. या कार्यक्रमाकरता श्री गणपती पंचायतनचे सर्वे सर्व असणारे सांगलीचे राजे श्रीमंत विजयसिंह पटवर्धन यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर युवराज राजे आदित्य पटवर्धन, इथले व्यवस्थापक श्री जयदेवजी अभ्यंकर, आमच्या भारतीताई दिगडे आहेत, इथं उपस्थित असणाऱ्या आमच्या स्वातीताई शिंदे आहेत, उपस्थित सर्वच आमच्या इथं आता नावं घेण्यात मी वेळ घालवत नाही. उपस्थित सर्वांचाही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांचं मनस्वी आभार व्यक्त करतो की आपण आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी गणपतीच्या चरणी, गणपतीच्या सेवेकरता आणि पंतप्रधान मोदीजींना शुभेच्छा देण्याकरता उपस्थित झाला, त्याबद्दल तुमचाही आभार. मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आजच्या वाढदिवसानिमित्तानं मनपूर्वक त्यांचं हार्दिक अभिष्ट चिंतन करतो. धन्यवाद. सांगलीचे आराध्य दैवत श्री गणपती मंदिरामध्ये आज पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्तानं गणपती अथर्वशीर्षाचे 21 आवर्तने या ठिकाणी करण्यात आली आणि आम्ही नियोजन केलं होतं 75वा वाढदिवस म्हणून 75 महिलांनी ही 21 पाठ म्हणावेत, परंतु मोदीजींचा आजचा हा 75वा वाढदिवस म्हटल्यानंतर भरभरून महिलांनी स्वतः येऊन ह्या आमच्या अथर्वशीर्षच्या पठणाच्या उपक्रमामध्ये जवळपास 250 महिला आज सहभागी झाल्या आणि पंतप्रधान मोदीजींना आमच्या सांगलीच्या आराध्य दैवताचे आशीर्वाद या आजच्या गणपती अथर्वशीर्षच्या पठणानं निश्चितपणाने मिळालेले आहेत. आम्ही गणपतीचरणी प्रार्थना केली की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना दीर्घ आयु आरोग्य लाभो आणि एक चांगला राष्ट्रहित जपून एक कणखर पंतप्रधान म्हणून गेले जवळपास 12 वर्ष मोदीजी पंतप्रधान म्हणून काम करतायत आणि पुढच्या काळातही असाच भारताचा उत्तरोत्तर विकास त्यांच्या हातून घडो हीच प्रार्थना आम्ही या निमित्ताने केलेली आहे. पंतप्रधान मोदीजींना आम्ही सर्वजण या ठिकाणी विशेषतः गणपती पंचायतन ट्रस्टच्या वतीनं मी असेन, भारतीताई दिगडे असतील, जयदीप अभ्यंकर असतील, सर्वांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक असं हार्दिक अभिष्ट चिंतन त्यांचं करतो. धन्यवाद.